Maharashtra राज्यामध्ये अनुसूचित जमातीच्या सेवेतून कमी केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी Maharashtra शासनाने 21 डिसेंबर 2019ला परत एक शासन निर्णय काढून त्यांना 4.2 नुसार सेवेत घेतलं. त्या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे त्या कर्मचाऱ्यांना नियुक्ती आदेश कसे द्यायचे, त्या कर्मचाऱ्यांना त्यांचे पगार कसे द्यायचे, हे सगळ्या स्पष्टपणे आपल्या राज्याच्या मातृभाषेमध्ये सगळ्या लेखी सूचना असताना सुद्धा या राज्यातील काही मुजोर अधिकारी सिस्टममधले आपल्या या कर्मचाऱ्यांना त्रास कसा होईल याकडेच लक्ष देऊन अनेक कर्मचाऱ्यांवर अन्याय करत आहेत. या ठिकाणी आज जर पाहिलं तर रमेश अंबादास इंगळे हे भानखेड येथील रहिवासी असून ते 1998ला राजर्षी शाहू महाविद्यालय दहिगाव येथे कार्यरत झाले होते, परंतु त्यांना सेवेतून कमी केलं. त्यानंतर 21 डिसेंबर 2019 शासन निर्णय असतानाही त्यांना 3 वर्ष सेवेत घेतलं नाही. नंतर 1 सप्टेंबर 2024ला त्यांना सेवेत घेतलं, परंतु सेवेत घेतल्यानंतरही वेतनासाठी असलेले स्पष्टपणाचे आदेश या काही मुजोर अधिकाऱ्यांनी धुडकावून शिक्षण विभागातल्या त्यांना गेल्या 9 महिन्यापासून 1 रुपयाही त्यांचं वेतन मिळत नाही. तर या वटपौर्णिमेच्या अशा महत्त्वाच्या सणाच्या दिवशी त्यांची पत्नी, त्यांची एक 75 वर्षाची आई आणि ते स्वतः या मुजोर सिस्टमच्या विरोधात गेल्या 3 दिवसापासून अन्नत्याग आंदोलन करत आहेत. माझा या माध्यमातून एक Maharashtra शासनातील या मुजोर अधिकाऱ्यांना एक इशारा असेल की त्यांनी तात्काळ या विषयामध्ये लक्ष घालून या कुटुंबाला न्याय द्यावा, अन्यथा Organisation for Rights of Human ही कर्मचाऱ्यांसाठी लढणारी Maharashtra राज्यातली एकमेव संघटना संपूर्ण राज्याच्या 33 जिल्ह्यामध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर परत धरणे आंदोलन लवकरात लवकर सुरू करतील. तर परत एकदा नम्र विनंती की या कुटुंबाला तात्काळ Maharashtra राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी, शिक्षण मंत्र्यांनी आणि शिक्षण विभागातील सन्माननीय अधिकाऱ्यांनी तात्काळ न्याय द्यावा ही परत एक मागणी करतो.
मी रमेश अंबादास इंगळे, राहणार भानखेड, राजर्षी शाहू विद्यालय दहिगाव येथे कार्यरत असून मी 1998ला शाळेवर जॉईन झालेलो होतो अनुसूचित जमातीमधून आणि मला कास्ट व्हॅलिडिटी नसल्या कारणामुळे 2009मध्ये मला कमी केले आणि एक शासन निर्णय निघाल्यानंतर 19चा, 2019चा, तर त्यामध्ये मला परत पुनश्च सेवेत घेतलेलं आहे. तर माझा 9 महिन्यापासून पगार मिळत नाही.